चला तर आता मस्तपैकी संध्याकाळ पण झालेली आहे आणि दिवस पण मावळलेला आहे आणि आता आम्ही लगेच स्वयंपाकाला लागलेलो आहे. तर आता आपल्याला मस्तपैकी स्वयंपाक करायचा आहे. आज चपाती आमरस आणि पिठल्याचा मस्तपैकी बेत आहे आणि आता आम्ही लगेच चपात्याला लागलेलो आहे.
आणि आज आमच्या गावचा बाजार होता, त्यामुळं मग आज पप्पांनी मस्त बाजारातून असे आंबे आणलेले.
आणि
आणि मग म्हणलं आता ताज्या ताज्या आंब्याचा आमरस केला ना तर मग एकदमच भारी लागतो. आणि त्याच्यासोबत आपण मस्त चपात्या बनवणार आहे आणि पिठलं बनवणार आहे, असं झणझणीत असं आपल्याला पिठलं बनवायचं आहे. तर आता पोळ्या चालू आहे आणि आता भरपूर अंधार पण पडत आलेला आहे आता. आणि चुलीवर भारी आता मस्त चालू आहे आमच्या दोघींचा स्वयंपाक.
आता मस्तपैकी चपात्या पण चालू आहे आपल्या आणि चुलीवरतीच आहे आता. म्हणजे आम्हाला घरी यायला टाइम झाला आता लई. आणि मग म्हणलं आता आपण पण आंबे आणले ते, म्हणलं मग आता सोपं एकदम काहीतरी करू. तर म्हणलं पिठलं आमरस आणि चपात्या करू आपण मस्तपैकी. आणि आता लगेच चपात्या लागलेलेच आहे आम्ही. चपात्या झालेल्या आपल्याला लगेच आमरस करून घ्यायचंय आणि मग मस्तपैकी पिठलं करून घ्यायचंय आपल्याला. तर इकडं पहा वातावरण भारी झालेलं आहे, आभाळ पण आलं थोडं थोडं. आणि शंभूचे पप्पा निघालेले आहेत गाय पिळायला. गाय पिळायची काय?
गाय पिळून घेऊ ना, टाइम झाला ना भरपूर.
तर हे पहा आता लगेच लागलेले आहे दूध काढायला. शंभूचे पप्पा किती मस्तपैकी दूध काढते. आणि इकडं भाऊ आणि मम्मी शंभू सोनपापडी सगळे बसलेले. शंभू आय, मम्मी आणि शंभू ते सगळे उभा इथं. आणि सोनपापडीचं पण फोन पाहिजे चालू आहे. इकडं आपली गाय पिळायची चालू आहे. तर इकडं वहिनीचा स्वयंपाक पण चालू आहे. झाला का स्वयंपाक?
हे काय लय धूर लागू राहिले, आज वारं लय सुटलं हा ना.
वारं लय सुटलं ना.
आज काय बेत आहे?
हे काय आज साधा सोपा आहे ना,
काय रस?
आमरस आणि चपात्या आणि
हा का?
आणि त्या सोबत पिठलं.
त्याचे झणझणीत असं पिठलं बनायचंय आज आपल्याला.
पिठलं बे. हा का?
हम्म आता मी एकदा रस करून घेते, म्हणजे मग
हम्म, हम्म, हम्म.
भाऊ आमरसाचा आवाज आला काय तुम्हाला?
आले नाही काही सोनपापडी ते सगळे चालेल इकडं. तर आता एकदम भारी असं आपल्याला मस्त रस बनवून घ्यायचा आहे. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला कवी कविता चालू आहे पोळ्या, गरमागरम पोळ्या आणि रस आणि त्यासोबत अरे शंभू पडा.
अरे शंभू पाडा माग, शंभू शंभू.
तर पहा आपल्याला असा भारी मस्त रस बनवून घ्यायचा आहे. आणि मी आंबे ना असे मस्त पिलपिले करून घेतलेले, म्हणजे मग आंबे पिलपिले जर केले ना तर मग एकदम असा जो रस जेवढा जेवढा रस आहे ना तेवढा सगळा त्याच्यात मध्ये व्यवस्थित असा हे होतो. तर हे बा त्याचं तोंड फोडून घेतलं आणि चाळणी घेतलेली पुरण हे करायची पुरणाची. तर त्यामध्ये कसं आपण चाळणीनाच पूर्ण काढून घ्यायचं, म्हणजे मग त्याला जो रस आहे तो सगळा निघून जातो. हे बघा असा आपल्याला रस करून घ्यायचा मस्तपैकी. आणि रसासोबत गर गरम गरम चपात्या जर पिठलं असलं ना तर मग एकदम भारी असं जेवण होतं. त्यासाठी एकदम साधा सोपा आपला बेत आहे संध्याकाळचा. तर पहा आपण आता सगळा आंब्याचा रस पूर्ण काढून घेतलेला आहे आणि आपण एवढा असा रस बनवलेला आहे एका याच्यामध्ये मस्त भांड्यात काढून घेतलेला आहे. आणि आपल्याला आहे ना हा एकदम मस्त असा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे, कारण जेवढा आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊ का एकदम असा घट्ट होतो आणि एकदम भारी लागतो खायला बी. तर आता लगेच मिक्सरमधून काढून घेणार आहे. तर पहा आता आपण आपला रस काढून घेतलेला आहे आणि आपल्याला आहे ना थोडी साखर आहे का ती मिक्सरमधून काढून घ्यायची बारीक, म्हणजे मग व्यवस्थित असं पगळली बी जाते त्याच्यामध्ये. आता मी एकदम साखर बारीक करून घेते. तर आपण आता साखर पण एकदम बारीक अशी मिक्सरमधून काढून घेतलेली आहे आणि आपल्याला आता रस आहे ना थोडा थोडा करून मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. तर पहा आपण आहे ना थोडा थोडा करून आपल्याला सगळा रस मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. आणि हे बघा किती घट्ट असा रस होतो मिक्सरमधून काढल्याच नंतर. आणि असंच करून आपल्याला सगळा रस व्यवस्थित काढून घ्यायचा आहे, बारीक करून घ्यायचा आहे. तर पहा आपला सगळा रस पण काढून झालेला आहे आणि किती असा घट्ट झालेला आहे बघा रस. आणि जेवढा घट्ट असेल तेवढा एकदम भारी लागतो. आणि आपण जी साखर फ्री याच्यामधून काढून घेतली होती मिक्सरमधून, तर आपल्याला जशी लागेल तशी टाकून घ्यायची, कारण आंबे थोडेसे नॉर्मल आंबट रस राहते, त्यामुळं पिठी साखर टाकली ना तर मग एकदम गोड होतो मस्त. तर हे आपल्याला जशी लागेल तशी आपण त्या पद्धतीनं साखर काढून घेऊ. तर पहा आपला मस्त रस पण झालेला आहे आणि आपल्याला आता आहे ना याला मस्त फ्रीजमध्ये ठेवून द्यायचंय, कारण मग आपला पिठलं ते होईपर्यंत आहे ना फ्रीजमध्ये तो मस्त गार होणार आहे.
मस्तपैकी आता आमच्या चपात्या आणि रस पण झालेला आहे. आणि लगेच आता पिठल्याला म्हणजे आपल्याला पिठलं करून घ्यायचंय आणि पिठल्यासाठी मसाला पण काढायचा चालू आहे.
तर आपल्याला असं झणझणीत असं पिठलं बनवायचंय मस्त. तर आपल्याला त्यासाठी लागणारे मिरच्या, लसूण आणि ते आपण घेतलेलं आहे. आणि आजचा बाजार होता त्यामुळे मस्त अशी ताजी ताजी कोथिंबीर पण आणलेली आहे. आणि कोथिंबीर एकदम भारी लागते अशी पिठल्याला एकदम मस्त. तर मी आता ती कापून घेते.
आणि मीठ, मिरची, लसूण, जिरे सगळं जर टाकलं ना तर मग पिठलं एकच नंबर लागत. तर थोडंसं मीठ टाक आणि जिरे टाक त्याच्यात. तर आता त्याच्यात हे बघा आपण सगळं मसाला पण काढून घेतलेला आहे आणि आपल्याला हा सगळा मसाला कुटून घ्यायचा आहे खलबत्त्यामध्ये मस्त बारीक. घरात कोणत्या
तर आता मस्तपैकी कढई पण ठेवलेली आहे आणि कढईवर ते आपण तेल पण टाकलेलं आहे आणि आपण खलबत्त्यात मसाला पण एकदम बारीक करून घेतला होता. आणि जिरे आणि मोहरी टाकायची आपल्याला आता लगेच. मोहरी टाकूया.
जिरे मोहरीची आपण फोडणी दिलेली आहे आणि त्यानंतर आपण आता त्याच्यात टाकणारे कढी हे कोथिंबीर आणि त्यानंतर टाकणारे आपण थोडीशी हळद. तर हा सगळा मसाला आपला परतला का त्यानंतर आपण जो याच्यामध्ये मसाला काढून घेतलेला होता ना तो आपल्याला टाकून द्यायचा आहे मिक्सरमध्ये. आपण ते खलबत्त्यात आपण जो घेतलेला होता ना मीठ, मिरची, लसूण ते सगळं चांगलं परतून घ्यायचं आपल्याला.
तर आता आपल्याला मस्तपैकी हटून पिठलं करायचंय.
तर आपला सगळा मसाला बी एकदम व्यवस्थित परतलेला आहे आणि आपल्याला आदनासाठी पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि या पाण्यात चांगली उकळी येऊन द्यायची. तर पहा आपल्या आदनाला मस्त उकळी पण आलेली आहे आता आणि एकदम अशी खळाखळा उकळी येऊन द्यायची. मग आपण जे पीठ नंतर टाकणार राहतं वरून मग ते एकदम व्यवस्थित शिजतं. तर हे बघा आपली उकळी पण अशी आली ना त्यानंतर आपण थोडंसं त्यामध्ये गार पाणी टाकायचं, म्हणजे काय होतं आधान मोडलं जातं आणि आपण जे पीठ टाकणार आहे वरून त्याचे गोळे वगैरे काही बनत नाही. आणि आपण जेव्हा दळून आणलेलं राहतं पीठ तेव्हाच आपण चाळून घेतलेलं राहतं, त्यामुळं म्हणजे गोळे बनत नाही. कविता लाटणं घे ग,
तर हे पहा आपलं एकदम मस्तपैकी पिठलं करायचं चालू आहे आणि हटून पिठलं करायचंय आपल्याला.
थोडं थोडं असं पीठ टाकायचं,
आणि आपल्याला मस्तपैकी बेलणी हरून हटून घ्यायचंय.
पाय बरं अंदाज हटून घ्यायचं,
टाका ना टाका ना
म्हणजे काय होतं गोळे नाही झाले पाहिजे, काहीच नाही. टाक थोडस बस होईना अजून ते शिजला.
शिजायचं बस बाहेर कसं तर आता मस्तपैकी आपलं पिठलेलं चालू आहे आणि हटून पिठलं असल्याच नंतर म्हणजे मेलनंतर जर पटकन हल्लेलं नाही ना, गोळ्या आणि शिकेत राहती, पण एकदम मस्तपैकी पिठलं झालेलं आहे.
आणि नंतरून थोडासा चमचा घेतला मी, कारण बेलण्याने आपल्याला शेवटपर्यंत नाही हलवावं लागत, कारण नंतरून मग व्यवस्थित हे सगळ्याचं कडा काटाचं काढून घ्यावं लागतं. मग चमचा घेतलेला आहे मी आता. आणि हे बघा मस्त असं झणझणीत असं पिठलं आपलं तयार झालेलं आहे पा.
तर हे पहा आता आपलं मस्तपैकी ताट पण करायचं चालू आहे.
पप्पा
हे पहा हे असं मस्तपैकी ताट झालेलं आहे आपलं रस पिठला आणि चपातीचं.
थांब ना. तर आता सगळ्यांचे जेवण पण चालू झाले आणि इकडे पप्पा पण बसलेले. आणि हे बघा आमचे हेमंत भाऊ आहे, इकडे शंभूचे पप्पा आणि ते सगळेजण बसलेले. हे बघा सोनपापडी, सोनपापडीचे पप्पा. सोनपापडी जेवण करते बाई, रस गोड झाला का? आणि इकडे आमच्या मम्मी बसलेल्या आहे जेवायला, त्यांचं चालू आहे फोनवर बोलणं. आणि कविता चालू आहे पोळे वाढायचं काम. कस झाला आमरस?
आमरस नाही, पिठलं लय भारी झालं बरं का, एकच नंबर झाला.
पिठलं चांगलं झालं का
आमरस गोडच राहतो.
आवला धंदा.
आमरस?
आमरस भारी आहे.
आमरस पण छान झाला.
<laughs> आमरस चार गोडच राहतो ना मग.
दहा मिनिटासाठी सगळे आरवळे.
ते बघा सोनपापडी किती छान खाऊ राहिली, तिला तर लय आवडतो आमरस आणि पोळी.
तर हे पा, इकडं वहिनी आणि कविता, तिकडं मम्मी मस्त बाकी जेवू राहिल्या. कस काय पिठलं?
एकदम मस्त.
भारी झालं का?
हम्म. या सगळेजण जेवायला आमरस आणि आपला झणझणीत पिठलं खाण्यासाठी.
आधी.